स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं डेली मिनी ब्लॉग पार्ट 32 मध्ये. आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत 7:30 आणि मी चाललो आहे मठामध्ये. आणि आता मठामध्ये कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे. जसं मी लास्ट पार्टमध्ये पण दाखवलं की लाईनीचं आता जे अरेंजमेंट होतं ते तर दाखवलं आहे तुम्हाला, लाईन करून तर झाली आहे, पण गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा आणि सहस्त्रचंडी याग आहे ना आपल्या इथे, तर तिकडे आता देवींचे मुखवटे अल्पेश दादांनी तयार केलेले आहेत, जे की मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि लाईन बघा आपल्या आता कशा दिसत आहेत, एकदम सुटसुटीत आणि लय वयस्कर लोक आहेत, त्यांना बसता पण येतील. आणि हे बघा असे देवीचे मुखवटे आहेत. ही अंबाबाई आहे, त्याच्यानंतर मग आपल्याकडे अंबाबाई आहे, तुळजाभवानी आहे आणि रेणुका मातेचा पण मुकुट आहे. हे सगळंच्या सगळं क्रेडिट अल्पेश दादाला, कारण की हे सगळं व्यवस्थित त्यांनी बनवलं. आणि ह्याला साडी वगैरे घालायला अजून बरंच बाकी आहे, जे की रोहित करेलच आणि मीही तुम्हाला दाखवेलच. इन शॉर्ट तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात आपण असाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.